लहान मुलं आणि महिलांवरचे अत्याचार समाजासमोरचा मोठा प्रश्न असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. जिल्हास्तरीय न्यायपालिका परिषदेचं उद्घाटन. 3 नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना प्रधानमंत्र्यांनी दाखवला हिरवा झेंडा. जागतिक अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये 10,000 मीटर चालण्याच्या स्पर्धेत आरतीची कांस्य पदकाला गवसणी. आणि अरबी समुद्रावरल्या आसना चक्रीवादळामुळे MAHARASHTRA सह अनेक राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. महिलांवर होणारे अत्याचार आणि लहान मुलांची सुरक्षितता हा आज आपल्या समाजासमोरचा मोठा प्रश्न आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. जिल्हास्तरीय न्यायपालिकेच्या 2 दिवसांच्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन त्यांनी आज केलं, त्यानंतर ते बोलत होते. देशात महिलांच्या सुरक्षिततेसाठी अनेक कडक कायदे लागू केले आहेत, मात्र हे कायदे आणखी सक्रिय करायची गरज आहे. अशा प्रकरणांचे निकाल जितक्या लवकर लागतील तितकी आपण सुरक्षित असल्याची खात्री महिलांना पटेल, असंही प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं एका विशेष टपाल तिकीट आणि एका नाण्याचं प्रकाशनही मोदी यांच्या हस्ते झालं. सर्वोच्च न्यायालयाचा 75 वर्षांचा प्रवास लोकशाहीची जननी म्हणून भारताची शान आणखी वाढवतो, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. हा प्रवास भारताच्या राज्यघटनेचा आणि राज्यघटनेनं दिलेल्या मूल्यांचा आहे, असं ते म्हणाले. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनीही जिल्हास्तरीय न्यायपालिका परिषदेला संबोधित केलं. या परिषदेमुळे जिल्हास्तरीय न्यायपालिका आणि इतरांमध्ये संवादाला वाव मिळेल, असं मत त्यांनी मांडलं. केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी ई न्यायालय उपक्रमाच्या तिसऱ्या टप्प्यात अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी 7,200 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती दिली. अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी, सर्वोच्च न्यायालयाच्या बार काउन्सिलचे अध्यक्ष कपिल सिब्बल, भारताच्या बार काउन्सिलचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा यांनीही या परिषदेत उपस्थितांशी संवाद साधला. वंदे भारत रेल्वेगाड्यांचा वाढता विस्तार, आधुनिकता आणि वेग हे विकसित भारताच्या दिशेनं पडलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. मीरत लखनौ, मदुराई बेंगळुरू आणि चेन्नई नागरकोईल या 3 नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना प्रधानमंत्र्यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. या गाड्यांमुळे देशातली महत्त्वाची शहरं आणि ऐतिहासिक शहरं जोडली जातील. मंदिरांचं शहर असा लौकिक असलेलं मदुराई माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात अग्रणी असलेल्या बेंगळुरूशी जोडलं जाईल, असं प्रधानमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. वंदे भारत जिथं पोहोचते तिथं पर्यटकांची संख्या आणि पर्यायानं तिथले उद्योग, रोजगाराच्या संधी वाढत आहेत. अनेक मार्गांवर वंदे भारत रेल्वे सुरू करण्याची मागणी होत असून या गाडीतही लवकरच स्लीपर कोच सुरू होणार असल्याची माहितीही प्रधानमंत्री मोदी यांनी यावेळी दिली.
खादी आणि ग्रामोद्योग योजनांवर लक्ष केंद्रित करून त्याच्या अंमलबजावणीसाठी सखोल आणि विस्तृत प्रयत्नांची गरज असल्याचं केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जीतन राम मांझी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत खादी महोत्सव 2024च्या आढावा बैठकीत बोलत होते. देशात खादीला चालना मिळण्यासाठी येत्या ऑक्टोबर महिन्यात खादी आणि ग्रामोद्योग आयोगानं या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. देशभरात लोकांना खादीची वस्त्र वापरण्यासाठी प्रोत्साहन देत ग्रामीण भागात रोजगार निर्मितीत योगदान द्यावं असं आवाहन मांझी यांनी केलं आहे. पंजाबमध्ये पाणी टंचाईची स्थिती चिंताजनक झाली असून अनेक जिल्ह्यांमध्ये भूजल पातळीत मोठी घट झाली आहे. राज्यातल्या 23 जिल्ह्यांपैकी 8 जिल्ह्यांमध्ये परिस्थिती अत्यंत चिंताजनक असून अन्य 9 जिल्ह्यांमध्येही पाणी पातळीची अवस्था बिकट आहे. केंद्रीय भूजल मंडळाच्या अहवालानुसार राज्यभरात केवळ 17 अब्ज क्युबिक मीटर भूजल उपलब्ध आहे. पंजाबच्या मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातही भूजल पातळीत 44 मीटरहून जास्त घट झाली असून इतर अनेक जिल्ह्यांमध्ये पाण्याची पातळी खालावली आहे. श्रीलंकेत कोलंबो सुरक्षा परिषद सचिवालयाची स्थापना करण्यासाठी भारत, मालदीव, मॉरिशस आणि श्रीलंका यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला. या करारामुळे हिंदी महासागर क्षेत्रातल्या आव्हानांना तोंड देणं सोपं होणार आहे. भारताचे प्रतिनिधी म्हणून राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि इतर तिन्ही देशांच्या प्रतिनिधींनी या करारावर तसंच एका निवेदनावर काल स्वाक्षऱ्या केल्या. या चारही देशांच्या सुरक्षेला बाधा आणणाऱ्या आंतरराष्ट्रीय आव्हानांसाठी स्थानिक सुरक्षेला प्राधान्य देण्याचं या करारान्वये ठरवलं आहे. हे चारही देश सागरी किनारपट्टी सुरक्षा, दहशतवाद आणि कट्टरतावाद, तस्करी तसंच आंतरराष्ट्रीय संघटित गुन्हेगारी, सायबर सुरक्षा आणि आपत्कालीन सुरक्षा या मुद्द्यांवर परस्परांना सहकार्य करतील. भारताच्या युनिफाईड पेमेंट इंटरफेसमधून यावर्षीच्या एप्रिल ते जुलैमध्ये 81 लाख कोटी रुपयांची देवघेव झाली. जगातल्या डिजिटल पेमेंट मंचांना मागे टाकत भारतात या माध्यमातून होणाऱ्या पैशाच्या देवाणघेवाणीमध्ये वार्षिक 37% वाढ होत आहे. ग्लोबल पेमेंट हब पेसिक्युअरनं दिलेल्या माहितीनुसार भारतात या माध्यमातून दर सेकंदाला 3729 व्यवहार होतात. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 2 दिवसांच्या उत्तराखंड दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते देहरादूनमधल्या CSIR Indian Institute of Petroleum इथं शास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांशी चर्चा करतील. तसंच ते राष्ट्रीय भारतीय लष्करी महाविद्यालय आणि एम्स संस्थेलाही भेट देणार आहेत. दिल्लीतलं आप सरकार बरखास्त करण्याची मागणी भाजपाच्या आमदारांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे केली आहे. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालचं सरकार निष्प्रभ आहे असा आरोप करत दिल्ली विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजेंदर गुप्ता यांच्या नेतृत्वाखालच्या आमदारांच्या शिष्टमंडळानं राष्ट्रपतींना याबाबत निवेदन दिलं. दिल्ली प्रशासनाची परिस्थिती दिवसेंदिवस खालावत आहे आणि त्यामुळे लोकहिताच्या कामांवर परिणाम होत आहे असं या निवेदनात म्हटलं आहे.
गाझापट्टीतल्या खान युनिस आणि डेर अल बलाह या शहरांच्या अनेक भागांमध्ये कामगिरी पूर्ण केल्यानंतर इस्रायलचं सैन्य इथून माघारी फिरल्याची माहिती इस्रायली लष्करानं दिली आहे. खान युनिस शहरातल्या काही भागांना आता मानवतावादी प्रदेश म्हणून मान्यता देण्यात आली असून या भागातले रहिवासी आणि विस्थापित झालेले पॅलेस्टाईनचे नागरिक इथं परत येऊ शकतात, असं इस्रायलच्या लष्कराचे प्रवक्ते अविचाई आद्राई यांनी सांगितलं आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात हमासनं दक्षिण इस्रायलवर हल्ला करून 1200 नागरिकांना मारल्यानंतर इस्रायलनं गाझापट्टीत पुकारलेल्या युद्धात आतापर्यंत 40,600हून जास्त लोक मृत्युमुखी पडले आहेत. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेता नोवाक जोकोविचला ऑस्ट्रेलियाच्या अलेक्सेई पॉपिरिन यानं पराभवाचा धक्का दिला. पॉपिरिननं जोकोविचवर 6-4, 6-4, 2-6, 6-4 अशी मात केली. एका वर्षात एकही ग्रँडस्लॅम जिंकण्यात अपयशी ठरण्याची जोकोविचची 2017 नंतरची ही पहिलीच वेळ आहे. दरम्यान भारताचा युकी भांबरी आणि त्याचा फ्रेंच जोडीदार अल्बानो ऑलिवेट्टी यांनी पुरुष दुहेरीत तिसऱ्या फेरीत प्रवेश केला. त्याआधी रोहन बोपण्णा आणि मॅथ्यू एबदेन या जोडीनं उपउपांत्यपूर्व फेरी गाठली. एन श्रीराम बालाजी आणि त्याच्या अर्जेंटिनाच्या जोडीदाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. पॅरिस पॅरालिम्पिक खेळांमध्ये महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्णपदक पटकावत भारताचं नाव पदक विजेत्या देशांच्या यादीत झळकावल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नेमबाज अवनी लेखरा हिचं अभिनंदन केलं आहे. देशाला तिच्या ऐतिहासिक आणि असामान्य कामगिरीचा अभिमान असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत रौप्यपदक पटकावणाऱ्या मनीष नरवाल यालाही राष्ट्रपतींनी शुभेच्छा दिल्या आहेत. मनीषच्या कामगिरीनं नवोदित खेळाडूंना प्रेरणा मिळेल असं त्या म्हणाल्या. महिलांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत कांस्यपदक पटकावणाऱ्या मोना अग्रवाल तसंच महिलांच्या 100 मीटर स्पर्धेत कांस्यपदक जिंकणाऱ्या प्रीती पालचंही त्यांनी अभिनंदन केलं आहे. पेरूमधील लिमा इथं सुरू असलेल्या जागतिक अंडर-20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या आरतीनं काल 10,000 मीटर चालण्याच्या स्पर्धेत कांस्यपदक पटकावलं. चीनच्या झुओमा बैमा हिनं सुवर्ण तर चीनच्याच मेलिंग चेन हिनं रौप्यपदक पटकावलं. आरतीनं 44 मिनिटं 39.39 सेकंदात ही स्पर्धा पूर्ण करत राष्ट्रीय विक्रम नोंदवत ही स्पर्धा पूर्ण केली. चक्रीवादळ आसना पुढच्या 24 तासात अरबी समुद्रावरून वायव्य आणि ईशान्येच्या दिशेनं सरकेल असा इशारा भारतीय हवामान विभागानं दिला आहे. या चक्रीवादळामुळे अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे गुजरातमध्ये गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडत होता. अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ओदिशा, छत्तीसगड, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकची किनारपट्टी तसंच यानम, पुदुचेरी इथं 2 दिवसात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढच्या 6 दिवसात राज्यात विदर्भ आणि मध्य MAHARASHTRA तही मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आंध्र प्रदेशात मात्र काल रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक शहरांमध्ये निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीनं तिथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लहान मुलं आणि महिलांवरचे अत्याचार समाजासमोरचा मोठा प्रश्न असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. जिल्हास्तरीय न्यायपालिका परिषदेचं उद्घाटन. 3 नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना प्रधानमंत्र्यांनी दाखवला हिरवा झेंडा. जागतिक अंडर 20 ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये 10,000 मीटर चालण्याच्या स्पर्धेत आरतीची कांस्य पदकाला गवसणी. आणि अरबी समुद्रावरल्या आसना चक्रीवादळामुळे MAHARASHTRA सह अनेक राज्यात मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.